Agro solution पुन्हा एकदा सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, जैविक खतांचा आपण आपल्या जमीनमधला उपयोग आणि कुठ आले पिकावरती बरेचसे शेतकरी हे जैविक खतं व जैविक बुरशांचा वापर करत आहे. तर जैविक खतामध्ये बरेचसे शेतकरी आता म्हणजे आले लागवड करून दोन महिने झालेले आणि तरी बऱ्याचशा शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की बा नायट्रोजनसाठी, फॉस्फरससाठी, पोटॅशसाठी, झिंक असेल, त्यानंतर इतर मायक्रोन्युट्रिएंट असतील, तर यासाठी कुठल्या खतांचा, जैविक खतांचा वापर करायचा जेणेकरून आपला खर्च हा कमी होईल आणि त्यानंतर आपले आले पीक हे चांगले जोमदार व फुटव्याची संख्या वाढ होईल किंवा ग्रीनरी वाढेल किंवा उत्पादनात ही वाढ होईल. शेतकरी मित्रांनो, आपण लागवड केल्यापासून प्रत्येक शेतकऱ्यांचे दोन बेसल डोस झालेले. तर लागवडीला आपला एक बेसल डोस होत असतो रासायनिक, त्यानंतर आपण नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश, त्यानंतर किटमध्ये आपण zinc, ferrous, magnesium, calcium, boron यासारख्या खतांचा प्रत्येक सल्फर असेल तर सगळे शेतकरी हे वापर करतात. तर शेतकरी मित्रांनो, हे झालं रासायनिक. आणि त्यानंतर आपण आता जैविक खतांसाठी जर बघितलं तर जैविक खतामध्ये आपण कुठले कुठले जे बॅक्टेरिया आहे, जे जीवाणू आहे त्याचा आपण वापर करायला पाहिजे, तर जेणेकरून आपल्याला त्यामधून प्रत्येक वेगवेगळे जे घटक आहे ते आपल्या पिकाला अवेलेबल हे होतील. शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की बरेच शेतकरी म्हणतात की आले पिकाला सर नायट्रोजनची उपलब्धता कशी करून द्यायची, तर आम्ही वॉटर सोल्युबल हे सोडत नाही, तर एकोणीस एकोणीस असेल किंवा इतर जे व वीस वीस असेल, हे जे वॉटर सोल्युबल ग्रेड आहे हा आम्ही वापरत नाही, कारण का की सडीचे प्रॉब्लेम हे वाढतात म्हणून. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर नायट्रोजन आपल्या आले पिकाला जर अवेलेबल करून द्यायचं असेल तर ऍझोटोबॅक्टर नावाचा जो जीवाणू आहे तो जीवाणू वापरणं फार गरजेचं आहे. ॲझोटोबॅक्टरपासून नायट्रोजनची उपलब्धता मिळते. जे जमिनीतलं नायट्रोजन आहे ते जमिनीतलं नायट्रोजन ऍझोटोबॅक्टर हे सोलुबलाइज करतं आणि सोल्युबल करून ते आपल्या आले आपल्या आले या पिकाला सहजासहजी अवेलेबल हे करून देतं. शेतकरी मित्रांनो, ऍझोटोबॅक्टर आणि त्यानंतर जे आहे फॉस्फरससाठी, तर फॉस्फरससाठी हे झालं नायट्रोजन, ऍझोटोबॅक्टर हे नायट्रोजन अवेलेबल करून देतं. त्यानंतर रायझोबियम आहे शेतकरी मित्रांनो, पण रायझोबियम आपण आले पिकासाठी रिकमेंड करत नाही, कारण की रायझोबियम हे उडीद, मूग, त्यानंतर भुईमूग, त्यानंतर सोयाबीन यासारख्या पिकाला then त्याचे चांगले रिझल्ट येतात. आणि काय होतं की रायझोबियम जो आहे तर मुळाशी नायट्रोजन फिक्स करतो वातावरणातलं व जमिनीतलं, आणि ते मुळाला गाठी तयार होतात, त्या गाठीमुळे ह्या ऑरेंज कलरच्या असतात आणि ते फिक्स करून ते आपल्या पिकाच्या गरजेनुसार ते पिकाला देत राहतं. तर आपल्या आले पिकाला आपल्याला रायझोबियमनी नायट्रोजन नायट्रोजनच्या उपलब्धतेसाठी आपल्याला ऍझोटोबॅक्टर हा नावाचा जीवाणू आपल्या आले पिकाला हा द्यायचा आहे. शेतकरी मित्रांनो, ऍझोटोबॅक्टर हा मिक्समध्ये पण येतो एन पी केमध्ये, त्यानंतर आपण सेपरेटसुद्धा घेऊ शकतो. एक लिटर आपल्याला पंधरा दिवसातून एकदा ऍझोटोबॅक्टर हा देणं फार गरजेचं आहे. त्यानंतर जो आहे पी एस बी, तर पी एस बीचं काय काम आहे शेतकरी मित्रांनो, फॉस्फरस फॉस्फरस सोलोबलायझिंग बॅक्टेरिया आपण त्याला म्हणतो. आणि त्याचं काम काय आहे, जमिनीतलं पडलेलं जे फिक्स झालेलं जे फॉस्फरस आहे किंवा जमिनीत आपण डी ए पी देतो, दहा सव्वीस सव्वीस देतो आणि बरेचसे खतं देतो, तर ते खताची पूर्तता ही पिकाला होत नाही. कारण की ते प्रत्येक जे खतं आहे ते पाण्याच्या कॉन्टॅक्टमध्ये आल्याच्यानंतर ते सोलुबलाइज होतं रासायनिक खत आणि त्यानंतर ते काही प्रमाणात आपल्या पिकाला लागतं तर काही प्रमाणात ते फिक्स होऊन जातं. तर पी एस बीचं काम काय की फॉस्फरस हे सोलुबलायझिंग करून देतं आणि फॉस्फरस हे सहजासहजी अवेलेबल करून देतं. त्यामुळे पी एस बी दिल्यामुळे काय होतं शेतकरी मित्रांनो, जे शेतकरी वॉटर सोलुबल देत नाही तर त्यांनी पी एस बी दिल्याच्या नंतर त्यांच्या पिकामध्ये पांढऱ्या मुळांची वाढ होईल, त्यानंतर फुटव्यांची संख्यात वाढ होईल, त्यानंतर ग्रीनरी वाढेल, त्यानंतर वरच्या पानाची साईज ही रुंदी होईल आणि सेल डिव्हिजन, सेल इलॉंगेशनचं काम हे फॉस्फरस करून देत असतं. त्यासाठी आपल्याला P S B bacteria, phosphorus solubilising bacteria देणं फार गरजेचं आहे. आपण एकरी एक लिटर दर पंधरा दिवसाला आपण देऊ शकतो. त्यानंतर आहे शेतकरी मित्रांनो के एम बी. के एम बीमध्ये कोट सॉरी पोटॅश मॉलिब्लायझिंग बॅक्टेरिया. शेत शेतकरी मित्रांनो, पोटॅश हा सहजासहजी फिक्स होत, अंशतः प्रमाणात फिक्स होतो किंवा होत नाही. आणि त्यानंतर पोटॅश हा पाण्यासो पाण्याच्या स पाण्याच्या फ्लोमध्ये सुद्धा वाहत नाही, तो जमिनीत स्थिर असतो आणि तो इकडून म्हणजे असा जमिनीत एकदम स्थिर असतो आणि असा एका जागेवर जर आपण टाकलो त्याच जागेवर तो पडून असतो. तर त्यासाठी जे आहे तर के एम बी नावाचा जो बॅक्टेरिया आहे तो बॅक्टेरिया आपल्याला पोटॅश हा अवेलेबल करून देत असतो. पोटॅश अवेलेबल करून देणं देत असतो आणि पोटॅशमुळं काय होतं की झाडामध्ये कठोरता येते, झाडामध्ये स्टेबिलिटी येते, झाडाची कंदाची साईज असेल किंवा रोगप्रतिकार क्षमता ही पोटॅशमुळं वा झाडाची वाढत चालते. त्यानंतर स्ट्रेंथ ही तयार होते. तर हे झाले शेतकरी मित्रांनो नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश हे तीन ग्रेड्स आपण बघितलं. हे तीन ग्रेड हे आपल्याला सहजासहजी या बॅक्टेरियापासून हे बॅक्टेरिया अवेलेबल करून देतात. त्यानंतर आपण बघू की व्याम फर्टिलायझर म्हणजे मायकोरायझा. मायकोरायझा ही एक जैविक बुरशी आहे आणि ह्या बुरशीचं कार्य काय आहे शेतकरी मित्रांनो की आपण ही बुरशी जेव्हा आपल्या आले पिकाला देत असतो तर तिचं कार्य असं असतं की ती बुरशी आपल्या आले पिकाच्या ज्या मुळ्या आहेत त्या मुळावरून अनावरण करते. अनावरण करून आणि आपले जे मूळ आहे मुळाला वाढवते आणि मूळ वाढवल्याच्या नंतर काय होतं की आपल्या जमिनीतलं पडलेला फॉस्फरस आणि झिंक, फेरस, मॅग्नेशियम, कॅल्शियम यासारखे जे सूक्ष्म अन्नद्रव्य आहे तर यांचा पुरवठा ती ही व्याम फर्टिलायझर ही करते, ही मायकोरायझा ही करते. त्यापासून आपल्या पडलेलं जमिनीतलं नाईंटी नाईन पर्सेंट जे न्यूट्रिशन आहे ते पिकाला सहजासहजी अवेलेबल हे करून देते. त्यानंतर जे हानिकारक बुरशी आहे पिकाला की ज्या मुळावरती ज्या फा फाय फायटो फायटोथोरा असेल किंवा ह्या बुरश्या ज्या आहे त्या बुरश्या मुळाला मूळ कुजासाठी फार कारणीभूत असतात, तर त्यासाठीही मायकोरायझा ही फंगीसाईड काम करते आणि हे बऱ्याचशा त्याच्यापासून आपल्याला नव्वद टक्क्यापर्यंत आपल्याला त्याच्यापासून हे कवर मिळतं. तर शेतकरी मित्रांनो, आपण हे बघितलं की याच्यामध्ये हे जे फर्टिलायझर आहे तर हे जैविक फर्टिलायझर आहे. त्यानंतर एक येतं डिकम्पोजर.
डिकम्पोजरचं कार्य काय? आपण शेता शेतामध्ये ज्या काळा कचरा जो असतो तो काळी कचरा हा आपल्या शेतामध्ये पडून असतो. ते काळी कचरा सहजासहजी सडत नाही. आपण फर्टिलायझर देत असतो बऱ्याचसा, म्हणजे ते काळी कचरा सडवण्यासाठी हे डिकम्पोजर या बुरशीचा फार उपयोग होत असतो. तर डिकर डिकम्पोजर काय करतं, जे मेलेला का पालापाचोळा आहे, पडलेला पालापाचोळा आहे, तुम्ही ड्रीपद्वारे किंवा फवारणीद्वारे जर घेतला तर ते पाण्यामध्ये जर ड्रिंचिंग केली त्याची शंभर लिटर पाण्यामध्ये किंवा दोनशे लिटर पाण्यामध्ये एकरी, तर एक वेळेस किंवा दोन वेळेस तर पडलेला जेवढा ज्या बुरशा आहे, घातक बुरशा आहे, त्या घातक बुरशा या क काळी कचऱ्यावरती जास्तीत जास्त राहतात आणि ते त्याच्यावरती सर्वाईव्ह करतात, ते त्यांचं मुख्य अन्न बनवतात आणि त्यापासून पिकालाही हानी होते. तर डिकम्पोजर काय करतं की ज्या जो पडलेला पाळा पाचोळा आहे, जो कचरा आहे तो सडवण्याचं काम हे डिकम्पोजर हे करत असतं. शेतकरी मित्र मित्र व्हिडिओ हा खूप लंबा झालेला आहे आणि या लंबा झालेला आहे, पण मग यामध्ये तुम्हाला मी टोटल इन्फॉर्मेशन दिलेली आहे की नायट्रोजन असेल, फॉस्फरस असेल, पोटॅश असेल, झिंक, फेरस, मॅग्नेशियम, कॅल्शियम जे असेल, या सगळ्या खतांना सगळ्या ह्या खतांना अवेलेबल करून देण्याचं काम ज्या बॅक्टेरिया करतात. शेतकरी मित्रांनो, ह्या मिक्समध्ये सुद्धा मिळतात आणि सेपरेट सेपरेटसुद्धा मिळतात आणि ह्या खूप कमी किमतीमध्ये आपल्याला सहजासहजी अवेलेबल या होत असतात. आणि या खतांचा वापर तुम्ही दर पंधरा दिवसाला जैविक खतांचा वापर आपण ज्याला म्हणू जैविक खतच आपण त्याला म्हणू, तर दर पंधरा दिवसाला तुम्ही हे करू शकतात महिन्यातून. याच्यापासून कुठले साईड इफेक्ट नाही आहे, याचे रिझल्टही चांगले आहे, सुंदर असे रिझल्ट आहे. बॅक्टेरिया देत असताना आपल्याला केमिकलचा जो वापर आहे ते आठ ते चार दिवस थांबवायचा आहे किंवा आठ ते चार दिवस आपण आधी केमिकल करून घेतल्यानंतर आठ दिवसानंतर किंवा चार ते पाच दिवसानंतर तुम्ही या बॅक्टेरियांचा वापर हा करू शकतात. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.